असं भीमा कोरेगावच्या कमिशनने सांगितल्यानंतर सुद्धा sharad pawar दोन वे दोन्ही वेळा हजर राहिले नाही नाही तशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे sharad pawar हे आता B J P होतात आहेत अशी परिस्थिती मला दिसते. विचारा.
आता एक कार्यकर्त्यांचा मेळावा असते, काय सांगाल?
काही नाही, लो- कोर्टाने चार महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्या म्हणून सांगितलेलं आहे स्थानिक स्वराज्याच्या. त्याच्या तयारीच्या निमित्ताने आजची बैठक होती. अ, जिथे जिथे समित्या नाहीत तिथे तिथे समित्या करण्याचा असणारा अ, कार्यकर्त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर असणारा नेमणूक झाल्यानंतर मग असणारा शिबिर घेतल्या जाईल आणि शिबिरानंतर मग असणारा अ, उमेदवार त्या त्या ठिकाणचे असणारे फायनल करण्याची प्रक्रिया ही सुरुवात होईल.
अ, मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अवकाळीचा जोर पाहायला मिळतोय, मात्र सत्ताधारी त्याकडे लक्ष देत नाहीत, विरोधी पक्षही त्याबाबत बाबत आवाज उठवत नाही.
महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष राहिलेलाच नाही, सगळेच सत्ताधारी पक्ष झालेले आहेत. एकमेकांशी साटलोटा त्यांचा आहे. त्यांना असणारा विरोध हा असणारा वंचित बहुजन आघाडीच त्या ठिकाणी असं करतंय. आपण असं पाहत असाल की आता दोन राष्ट्रवादींची अ, एकोपा होणार असं आपण ऐकतोय. अजित पवारांमध्ये sharad pawar विलीन होणार असं बातम्या आहेत आणि अजित पवार हे B J P बरोबर आहेत. त्याच्यामुळे असणारं अ, sharad pawar N C P जे आहे ते बी जे पीवरती टीका करतील असं दिसत नाही आणि म्हणून असणारा अ, आत्ता झालेल्या पाकिस्तानबरोबरच्या अघोषित युद्धामध्ये सुद्धा अ, मोदीने फार चांगली कामगिरी केली असं सर्टिफिकेट त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. किंवा भीमा कोरेगावच्या कमिशनमध्ये शरद पवारांना दोन नोटिसा पाठवल्या की तुम्ही असणारं जे उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलेलं आहे त्याचे कॉपीज तुम्ही असताना आम्हाला सादर करा असं भीमा कोरेगावच्या कमिशनने सांगितल्यानंतर सुद्धा sharad pawar दोन वे दोन्ही वेळा हजर राहिले नाही नाही तशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे sharad pawar हे आता B J P होतात आहेत अशी परिस्थिती मला दिसते.
छगन भुजबळ यांनी आज शपथ घेतलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या ठिकाणी छगन भुजबळ यांचा आज शपथविधी झालेला आहे.
पुन्हा एकदा मंत्रिमंडळात कमबॅक झालं.
कमबॅक झाला.
स्वागतार्ह आहे त्यांचं, फार चांगलं झालं रिहॅबिलिटेशन केलं, एन सी पीने त्यांचं <coughs> पुनर्वसन केलं, त्याच्याबद्दल आनंदित आहोत आम्ही.